तर नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता पंजाब राज्याची कशी परिस्थिती झाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी या पिकाला लेकरा बाळाप्रमाणे येथे वागवलेले आहे, त्या पिकाचं येथे ज्या शेतकरी येथे स्वप्न बघत होता त्या स्वप्नाचे येथे येथे नाश पावलेला आहे ते स्वप्न. तर बघू शकता अशा पद्धतीनं सर्व येथे आठ ते नऊ जिल्हे या पंजाब राज्यातील येथे उद्ध्वस्त झालेले आहे. तेथील लोकांचं जनजीवनसुद्धा येथे वि उद्ध्वस्त झालेलं आहे. येथे बघू शकता तुम्ही पुढे कोणीतरी येथे म्हशी व बकऱ्या चारत आहे. तर तेथे बघू शकता पाणी आल्यानंतर त्यांची किती येथे पळापळ होत आहे. तर बघू शकता नदीपात्रातलं पाणी नदीपात्राचं ओव्हरलोड होऊन हे शेतामध्ये आल्याचा प्रकार या ठिकाणी येथे पंजाब राज्यात येथे दिसून येत आहे. तर यामध्ये शेती पिकाचं नुकसान, तर शेती पूर्णपणे येथे खरडून गेलेली आहे. तर असं संकट कोणत्याही शेतकऱ्यावर ना येवो, कोणत्याही राज्यावर ये ना येवो. तर अशाच पद्धतीचं येथे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण येथे अपडेट देत असतो. तर मित्रांनो, खरोखर जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.